सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे अठ्ठावीस. कुटुंबाचा केला त्याग नाही राग जव गेला. कुटुंबाचा केला त्याग नाही राग जव गेला. भजन ते ओंगळवाणे नरका जाणे चुकेना. भजन ते ओंगळवाणे नरका जाणे चुकेना. अक्षराची केली आट जरी पोटी संत निंदा. अक्षराची केली आटी जरी पोटी संत निंदा. तुका म्हणे मागे पाय तया जाय स्थळाशे. तुका म्हणे मागे पाय तया जाय स्थळासे. कुटुंबाचा केला त्याग नाही राग जव गेला. भजन ते ओंगळवाणे नरका जाणे चुकेना. अर्थ तुकाराम महाराज कोणत्या वेळी काय करावे म्हणजे साधना बरोबर होते त्याविषयी सांगतात. जोपर्यंत अंतरातील कामवासना गेली नाही तोपर्यंत पत्नीचा व मुलांचा त्याग करणे व्यर्थ आहे. ब्रह्माकारी वेश धरून जे भजन करतात ते ओंगळ असते. त्याचे नरकात जाणे चुकणार नाही. वेदाक्षरे पाठ करण्याची आटाआट करूनसुद्धा जर संतांची निंदा करण्याचा हेतूस मनात असेल तर त्याचे वेदपठण फुकट जाऊन त्याचा नरक चुकणार नाही. अशा माणसाला पिशाच योनीतच जन्म येईल. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे एकोणतीस. तारतम्यवरी तोंडाच पुरते, अंतराते येते अंतरीचे. तारतम्यवरी तोंडाच पुराते, अंतराते येते अंतरीचे. ऐसे काय वरी दिशे ठकाठकी, दिसते लौकिके सत्य ऐसे. ऐसे काय बरी दिशे ठकाठकी, दिसते लौकिके सत्य ऐसे. भोजनात घ्यावे विष कालवोनी, मोह चाळवणी मारावया. भोजनात घ्यावे विष कालवोनी, मोह चाळवणी मारावया. तुका म्हणे मंद देखोनी दिकुडे, आदराचे पुढे सोंग दावी. तुका म्हणे मंद देखोनी कुंडे, आदराचे पुढे सोंग दावी. तारतम्य वरी तोंडाच पुरते, अंतर आहे येते अंतरीचे. अर्थ. एका कपटी माणसाला महाराज म्हणतात, अरे तुझ्या बोलण्यातील तारतम्य, हुशारी बरो वरवर तोंडापुरती आहे. तुझ्या अंतरंगात कपट आहे ते मला जाणवते आहे. तुझे वागणे लोकांमध्ये खरेपणासारखे दिसते, पण अशी ठकबाजी बरी नव्हे. एखाद्याला प्रेमाने जेवायला बोलवावे आणि अन्नात विष घालून मारावे तसे तुझे हे फसविणे फार घातक आहे. कपटी माणसे असेच वागतात. असा माणूस मनातील खोटेपणा दिसू न देता आदर सत्कार करण्याचे सोंग बाह्यतः दाखवतो, पण हे सर्व अत्यंत वाईट आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे तीस. ब्रह्मनिष्ठ कांडी जरी जीवनावे मोडी, ब्रह्मनिष्ठ कांडी जरी जीवनावे मोडी, तया घडली गुरु हत्या हत्या गेला उपदेश तो मिथ्या. तया घडली गुरु हत्या गेला उपदेश तो मिथ्या. सांगितले काने रूप आपले वाखाणी, सांगितले काने रूप आपले वाखाणी, भूतांच्या मत्सरे ब्रह्मज्ञान नेले चोरी. भूताच्या मत्सरे ब्रह्मज्ञान नेले चोरी. शिकल्या सांगे गोष्टी भेद क्रोध वाहे पोटी, शिकल्या सांगे गोष्टी भेद क्रोध वाहे पोटी, निंदा स्तुती स्तवने तुका म्हणे भेची वाणी. निंदा स्तुती स्तवने तुका म्हणे बेनी भेची वाणी. ब्रह्मनिष्ठ कांडी जरी जीवनावे मोडी, तया घडली गुरु हत्या गेला उपदेश तो मिथ्या. अर्थ. ब्रह्मनिष्ठ माणसाची मनस्थिती वर्णन करताना महाराज म्हणतात की असा मनुष्य काहीही मोडत नाही तर मग तो जीवाचा वध कसा करेल? जर त्याने सजीव गवताची एखादी काडी मोडली तरी त्यास गुरुहत्येचे पातक लागेल आणि त्याला गुरुने केलेला उपदेश फुकट जाईल. जो खरा ब्रह्मनिष्ठ नसतो तो अभेद स्वरूपाचा, त्याला केलेला बोध तोंडाने बोलून दाखवतो. जो मनुष्य सर्व भूतांच्या ठिकाणी मत्सराने वागतो त्याला दिलेले ब्रह्मज्ञान कामक्रोधादी चोर लुटून नेतील. असा खोर खोटारडा मनुष्य गुरुने शिकवलेल्या गोष्टी लोकांना सांगतो, पण वागणुकीत भेदबुद्धी ठेवतो आणि लोकांबद्दल राग मनात वागवतो. असा मनुष्य त्याचे ब्रह्मज्ञान बाजूस राहून निंदा आणि स्तुती करण्यात आपले जीवन व्यर्थ घालवतो. तात्पर्य असे की गुरुने केलेला उपदेश प्रत्यक्ष आचरणात उतरला पाहिजे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे एकतीस. यह लोकीचा हा देह देव इच्छिता ते पाहे. यह लोकीचा हा देह देव इच्छिता ती पाहे. धन्य आम्ही जन्मा आलो दास विठोबाचे झालो. धन्य आम्ही जन्मा आलो दास विठोबाचे झालो. आयुष्याचे साधने सच्चिदानंद पदवी घेणे. आयुष्याच्या साधने सच्चिदानंदे पदवी घेणे. तुका म्हणे पाटण पावटणी करू स्वर्गाची निशाणी. तुका म्हणे पावटणी करू स्वर्गाची निशाणी. या लोकीचा हा देह देव इच्छिता ती पाहे. धन्य आम्ही जन्मा आलो दास विठोबाचे झालो. अर्थ, विठ्ठल भक्त असलेल्या स्वतःबद्दल व इतरांबद्दल बोलताना तुकाराम महाराज म्हणतात, पहा, या मृत्यूलोकातील नरदेहाची इच्छा देवसुद्धा करतात. आम्ही मोठे धन्य आहोत, कारण मृत्यूलोकात मनुष्य जन्माला आलो आहोत आणि विठोबाचे सेवक झालो आहोत. या मनुष्य जन्मातील आयुष्यातच सच्चिदानंद रूप ब्रह्मपदाची प्राप्ती मनुष्याला करून घेता येते. आम्ही स्वर्गाची पायरी करून पुढे मोक्षपदाला चढून जाऊ, असे आमचे या विठ्ठल भक्तीमुळे भाग्य आहे. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.